हॅलो मित्रांनो, तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे.
टेन्शन जरा.
तर आता आम्ही चाललो आहे कॉलेजला. आधी आम्ही जायचो अकरावी बारावीला, तसंच चाललो आहे कॉलेजला मस्तपैकी गाडीवरती. तर आता बघूयात, आज चाललो आहे रोहितच्या कॉलेजला. तर मी काल बोललेलो कॉलेजला चाललो तर रोहितच्या, तर बघू आता कसं आहे रोहितचं college, S M college, B S C ना, बी एस सी.
बी एस सी
बघू कॉलेज आणि कसं काय होणार आहे काय माहिती. <laughs> नवीन पोरगा बघितल्यावरती तसं काय फरक नाही पडत फक्त, बघूयात काय होतंय. विचारलं तर त्यासोबत आले बोलायचं, नवीन ॲडमिशन काय.
आहे ना, मी आहे ना. हा, मी आहे ना, तेच नको टेन्शन घेऊ.
हां, तर म्हणून चाललोय आज लवकर उठून.
तुझे कोण
पहिले पण असंच लवकर उठून जायला लागायचं कॉलेजला, सकाळ सकाळ लवकर. त्या पण चाललोय, बोललो काय करायचं, झोपून राहण्यापेक्षा चाललोय.
आपला रुतबा आहे सगळीकडे, या कॉलेजला बघ, त्या कॉलेजला बघ, सगळीकडे हा.
हा,
ते नाही
हे आपला रोड, मध्ये मध्ये असं पाण्याचं होय.
रोड काय झाला नाही आपला शेवटी.
हम्म?
रोड काय झाला ना शेवटी.
हम्म. हा व्लॉगर
काय भाई, तू आहे ना, तू लय धोकेबाज आहे.
चल.
जर मला समज असतं तू कॉलेजला चाललायस, मी घरी आज सुट्टी घेतली असती, मी तुझं
अरे भाई
कधी आला?
संपलं असतं.
कालच आलोय.
सुट्टी कशाला? तू मला म्हटलं तिकडे चाललोय कॉलेजला म्हणून मी तुला सांगितलं नाही, नाही तर नसता बोलला असता मी बोललो असतो मी येतोय म्हणून.
याला तुम्ही ओळखत असाल, हा गणपतीपुळेला आपल्यासोबत आलेला तोच हा डॉन.
नाही नाही, ते नाही बोलत, मला वाटलं तू येत नाहीस, मला वाटलं कॉलेजला.
रोड आला कॉलेज आला फायनली.
हो ना, घेतले.
गँग बघ, गँग अरे गँग भरपूर आहेत.
मित्रांनो आता आपण कॉलेजमध्ये आलोय आणि इथे आपली गँग भेटले कॉलेज
Power of without admission.
हे. तर मित्रांनो कॉलेजमधून तर मी निघालो तिथून, कारण की कंटाळा येत होता तिथं आणि अजून भरपूर टाइमपास होणार होता. तर दोन लेक्चर केलेले, रेकॉर्ड तर काय केलं ना तिथं, पण येत होती मजा, बाकी काय नाही. आता गाडी घेऊन आलो त्याच्या इकडं, तिकडं कंटाळा येतोय म्हणून. कॉलेज पार तिकडे आहे. गाडी घेऊन आलो, आता बघू तो सुटेल तेव्हा कॉल करेल, मग घ्यायलाच जाऊ त्याला वापस. पण इथे एक प्रॉब्लेम झाला आहे, ब्लॉगच अपलोड नाही होत. इथे पोलादपुरात आलं, फाय जी नेटवर्क चालतंय, ब्लॉगच अपलोड नाही होत. काय माहीत काय आलंय, बघायला पाहिजे. राईट रे, चांगला ब्लॉग होता मस्त, अपलोड आता काय माहीत कसा होतोय. तर मित्रांनो इथं आपलं कॉलेज सुटलंय, आपलं म्हणजे ह्यांचं कॉलेज सुटलंय. <laughs> आणि आपला माने भाई, त्याच्या आता रील शूट करायला इथं आलोय आम्ही खास, त्याचा बड्डे पण येतो त्यासाठी. फोन दे.
गाय, माझं पण चॅनल आहे the Kumar shows, तर मला पण सबस्क्राईब करा आणि लाईक वगैरे करा.
हा ओके.
माझे पण युट्यूब चॅनल पडतात, तर तुम्ही
अरे मला इथं वायफाय आहे का कुणाचा?
वायफाय आहे ना मेडिकलला आपल्या,
आहे का? म्हणजे अपलोड नाही होत ब्लॉग, काय माहिती, कालचा अजून आहे तसाच, बघायला पाहिजे काहीतरी.
का काय तर प्रॉब्लेम आहे.
तर मित्रांनो आलोय आपण आता पितलवाडीत, पोलादपूरमधून पण निघालोय आणि आता आपण हे चेतन भाईकडं.
गणपती कोण जाऊन मारू का मग?
हा आपल्या त्रिकूटमधला मेंबर येतो. तर आता त्याच्याच कुठे रे, कुठे गणपतीतला पुढे अजून?
म्हणजे आलं नाहीत म्हणतोय, आलं नाहीत म्हणतोय.
हां कसं आलं नाही
हा म्हणतोय.
मग कशाला चाललो रे आपण?
राज मला म्हटलं आले.
आपण कशाला चाललो मग? चिठ्ठी लावला ना.
चिठ्ठी लावाय.
हां
तिकडे बुकिंग केलं नाही, राजचं आहे.
तर आता आम्ही त्याच्या गणपतीला चिठ्ठी लावायला चाललो आहे. बोलतो गणपती नाही आले, एक बोलतो आले, एक बोलतो नाही आले. बघू पुढे जाऊन बघायला भेटेल तेव्हाच काय होईल सीन, आहेत का नाही.
रोज जातोय चल
चला
थांब, त्याला फोन लावते.
त्याला त्याच्यात चिठ्ठी लावायची
रातच्या याला किती लावायचे?
कडक.
किती आहे?
तर मित्रांनो आता चाललो आपण घरी आणि लगेच आपली गँग पण आली इथं. गँग ह्याला तुम्ही ओळखत असाल, हा आधीच्या ब्लॉगमध्ये आपल्या बायले होता, आता आता मोठा झाला. आणि हे भीमा.
आणि ह्या मोठा बायले आहे.
ओके ओके बेटा ओके. तर आता बघूया टाइमपासला काय हेच आहेत. आता वाजले पण दीड वाजलाय, आता बघू टाइमपास काहीतरी करा. चला आता बा भाषण बोलून दाखव.
अरे काय करायचं हे मला सांग.
हां तू बोल.
अरे पहिले त्याला मला सांग.
हां चॉकलेट कॅन्सल, जे पहिलं बोलणार चॉकलेट.
नाही चला माझा नमस्कार, माझे नाव रुद्र आहे.
हां
मी आत्ता दुसरी शिकतो. आज आपण स्वतंत्र दिन साजरा करणार आहोत.
पुढं
तिरंग्या तिरंग्यात तीन कलर असतात, केसरी, पांढरा व हिरवा.
बोल ना. चॉकलेट कॅन्सल.
मला माझा देश खूप खूप आवडतो. अरे एवढे एवढे बोलून मी माझ्या भाषेत संपवतो.
मी येणार आहे भाषण ऐकायला.
जय हिंद, जय भारत.
एक नंबर, एक नंबर,
हे सगळं
कडक. तू बोल.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव मीनाक्षी. मी आत्ता तिसरी शिकते. आज पंधरा ऑगस्ट आहे.
माझ्या गाडी काय चालू दिलं.
नाही नाही थांबा. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव मीनाक्षी. मी आत्ता तिसरी शिकते. आज आपण आपल्या स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी साली आपला देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आता मग भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी
थांबा थांबा थांब, तूच थांब, तुला चॉकलेट देतो, थांब. हां थांब, आता घेशील बरोबर, थांब. तर मित्रांनो चेतनकडून आल्यानंतर म्हणजे बाहेरच होतो, तर ब्लॉग काय अपलोड झाला नाही. मग बोललो दोन दिवसाचा एक ब्लॉग करतो. आता मला असं वाटतं नेट चालतंय माझं, तर सवय झाली लगेच दोन दिवसात. तर आता दुसरा दिवस आहे, आलो आहे शेतीमध्ये. हे बघा, ही आमची सगळी शेती आहे. ही समोर जी दिसते तिथं तिथं वर ते मोठे झाड आहे, त्याच्या पलीकडे पण आहे, तिकडे पण आहे, इकडे पण वरती आहे, वापस ही पण एवढी इकडे आहे. आणि हा इथं रोड आहे.
आणि रोडच्या खाली पण तेवढीच आहे, नदीपर्यंत एकदम खाली, जिथं आपण पोहायला जातो तिथं. आधी तर ही छोटी नदी लागते इथं. ती तिथं आपली गाडी लावली. ही बघा, ती तिकडं नदी दिसते तिथपर्यंत खाली आपली जमीन. तर आता बघूयात, आता मला असं वाटतं ब्लॉग अपलोड होतील लवकरच, झाले तर ठीक आहे, करू. आताच आपला कालचा जो ठाण्यावरतून येत होतो तो ब्लॉग राहिला आहे, तो पण करायचा, त्यासाठीच थांबलो, बाकी काय नाही. तुम्हाला खेकडी दाखवतो. मगाशी इथं आलेले एक, पण मी गाडीवरती होतो तेव्हा. हे बघा पिल्लू खेकड्याचा, खेकड्याचं पिल्लू चावतंय बघा कसं चावतंय. बच्ची बच्ची चावते बेकार. एक पण खेकडा दिसत नाही इथं मला, गेलीच कुठं. तर मित्रांनो ह्याला मी असं पकडलंय, आता ह्याला कसं पण पकडू शकतो, ह्याचे काही टोचत नाही, चावतंय ते चावायला लागत नाही हाताला माझ्या, पण मोठा असतो तर त्याला नसतं असं पकडलं, त्याला नीट पकडायला लागलं असतं. आता ते दिसत नाही इथं म्हणून आता दाखवलं असतं. कुठं गेलेत काय माहीत सगळे. ह्याला पण सोडून देतो, जाऊ आपण घरी.
एक सेकंड, इकडून जाऊन बघू ना. आता इकडून पप्पा जाऊन आलेत म्हणून ते गेलेत, पळालेत इथून, नाही तर दिसले असते. शांत आलो असतो तर. आणि हे बघ आपलं फार्म हाऊस इथलं घातक असं फार्म हाऊस आहे. चला ह्याला देऊ सोडून आता इथंच पळेल बघा कसं. तर मित्रांनो आता चालू आहे खालून शेतीतून, इथंच खाली आपली, आणि इथं वरती डोंगरावरती राहतो आम्ही. तर आता आलो इकडं मागं, आलो तिथपासून आलो नव्हतो इकडं. तर तिकडं घर आहे आणि हा व्ह्यू बघा. तर व्हिडिओ अपलोडसाठी आलो इकडं, बाकी काय नाही, नेटवर्कसाठी. पण तिकडं पण अपलोड नाही होत, तिथं पण समजत नाही आता काय करू. जेव्हा जाईल मुंबईला तेव्हाच वाटतं करायला लागते. कुणाकडं वायफाय पण नाही वाटतं इथं म्हणून. तर आता बघूयात. चा म्हणजे कालचा ब्लॉग मी इथंच एंड करतो, इथून पुढं दुसरा ब्लॉग. आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतो. चॅनलवर जर कोण नवीन आला असेल तर लवकर जाऊन सबस्क्राईब करा. ओम साईराम.